वर्ग 10वा विषय विज्ञान पार्ट 1 प्रकरण 2 मूलद्रव्याच्या आवर्ती वर्गीकरण या पाठातील आपण सर्व रिकामी जागा पाहणार आहोत, ज्या याआधी बोर्डच्या पेपरमध्ये येऊन गेलेल्या आहेत, त्या रिकामी जागा आपण पाहणार आहोत. तर पहिली रिकामी जागा आहे लिथियम. लिथियम रिकामी जागा व पोटॅशियम के ही डोबेरायनरची त्रिके आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क सोडियम, NA sodium हे याचं उत्तर आहे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन क. ही रिकामी जागा नोव्हेंबर 2020 मध्ये पेपरला आली होती. त्यानंतर दुसरी रिकामी जागा आहे, पुढील मूलद्रव्याच्या गटापैकी कोणता गट डोबेरायनरच्या त्रिकांमध्ये येत नाही? तर कोणता गट डोबेरायनरच्या त्रिकांमध्ये येत नाही ते पाहायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड CU, Ag आणि AU हे याचं उत्तर आहे ऑप्शन ड, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर तिसरी रिकामी जागा पाहूया, न्यूलँड्सच्या वेळी रिकामी जागा मूलद्रव्याचा शोध लागला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ 56. चौथी रिकामी जागा, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या रिकामी जागा आवर्ती फल असतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब अणुवस्तुमान, हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब अणुवस्तुमान. ही रिकामी जागा मार्च 2020 मध्ये पेपरला आली होती. तर पाचवी रिकामी जागा आहे, एका बोरान या मूलद्रव्याच्या मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत नंतर रिकामी जागा असे म्हटले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब स्कॅन्डियम. तर एका बोरानला मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत नंतर काय म्हटलेले होते? स्कॅन्डियम असे म्हटलेले होते. ऑप्शन ब ह्याचं उत्तर आहे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर सहावी रिकामी जागा आहे, आधुनिक आवर्त सारणीत अधातू कोणत्या खंडात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब पी खंड. तर अधातू कोणत्या खंडात आहे? तर पी खंडात आहे याचं उत्तर आहे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सातवी रिकामी जागा आहे, आधुनिक आवर्त सारणीतील हॅलोजनला रिकामी जागा या गणात स्थान दिलेले आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क 17. कोणत्या गणात स्थान याला? तर 17व्या गणात स्थान दिलेले आहे हॅलोजनला. तर आधुनिक आवर्त सारणीतील हॅलोजनला 17 या गणात स्थान दिलेले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क ते 17 आणि हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. नंतर आठवी रिकामी जागा आहे, रिकामी जागा हे 18व्या गणातील मूलद्रव्य आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड निऑन, NE neon हे याचं उत्तर आहे ऑप्शन ड. तर 18व्या गणातील मूलद्रव्य आहे, तर निऑन हे मूलद्रव्य आहे. ही सप्टेंबर 2021 मध्ये पेपरमध्ये आलेली होती. नववी रिकामी जागा आहे, अल्क धातूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या रिकामी जागा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ 1 हे याचं उत्तर आहे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. दहावी रिकामी जागा, मूलद्रव्य एक्सच्या क्लोराईडचे रेणुसूत्र XXCl आहे. हे संयुग उच्च द्रवणांक असलेला स्थायू आहे. एक्स हे मूलद्रव्य आवर्त सारणीच्या ज्या गणात असेल त्या गणात पुढीलपैकी कोणते मूलद्रव्य असेल? याचं उत्तर आहे ऑप्शन अ Na. Na means sodium हे याचं उत्तर आहे ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जर तुम्हाला सर्व प्रश्न आणि उत्तरे समजले असेल असं मला वाटते, तर तुम्ही डेली व्हिडिओज पहा आणि लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Bye bye. Take care.